नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. शेतकऱ्यांचे प्रश्न काही केल्या सुटत नाहीत. सरकारच्या वतीनं घोषणा केल्या जातात आणि त्या घोषणा ऐकल्यामुळं सामान्य माणसाला, ज्याला शेती नाही त्याला असं वाटतं की सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी काय सुविधा दिल्या जात आहेत. शेतकऱ्यांप्रती केंद्र सरकार असेल, राज्य सरकार आहे, हे किती सकारात्मक आहे, छोट्या छोट्या प्रश्नांमध्ये सरकार लक्ष घालतंय अशी भावना निर्माण होते. कागदोपत्री सरकार जे काही घोषणा करतं त्या अगदी बरोबर आहेत, पण त्या घोषणांची अंमलबजावणी आहे ना, ती मात्र होताना दिसत नाही. आणि हे काँग्रेसच्या सरकार जेव्हा सत्तेत होतं तेव्हा जी स्थिती होती त्यापेक्षा फारशी स्थिती बदललेली नाही. मग कधी राज्य सरकारच्या अडचणी असतात, कधी केंद्र सरकारच्या अडचणी असतात. बघा काय होतं की शेजारचा तेलंगणा आहे, मग त्या तेलंगणाने तिथं जे अगोदरचं जे सरकार होतं, काँग्रेसच्या अगोदरचं सरकार, त्या सरकारने तेलंगणामध्ये काय घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाप्रती जागरूक आहोत. मग केवळ शेतकऱ्यांनी पेरा केला, पेरणी केली तर एकरी 5,000 रुपयाचं अनुदान शेतकऱ्याला दिलं जायचं. मग ती शेती त्याची, तो अल्पभूधारक आहे काय बहुभूधारक आहे याचा काही संबंध नाही. खरीपाची पेरणी का रब्बीची पेरणी याचाही काही संबंध नाही. खरीपाच्या आणि रब्बीच्या दोन्ही पेरण्यामध्ये 5,000 रुपये एकरी अनुदान दिलं जायचं. त्यातनं म्हणजे काही काही शेतकऱ्यांना जमीन पडीक ठेवली तरी परवडायचं, कारण आवर्षण असू दे किंवा दुष्काळ, म्हणजे दुष्काळ आहे किंवा अतिवृष्टी असू दे, त्याला अडचण नव्हती, हे मिनिमम पैसे मिळायचे. ते तेलंगणामध्ये जे राव होते पूर्वी त्यांच्या काळातली ही घोषणा आहे. कर्नाटकमध्ये शेतकऱ्यांना वीज बिल नाही, वर्षानुवर्षे तिकडे वीज बिल माफ आहे. त्यानंतर जे शेतीतले सगळे अवजार आहेत ना, त्या अवजारावरती सबसिडी आहे आणि ती सरसकट आहे. पुन्हा मग तुम्ही ड्रीप घेतलं त्याला सबसिडी आहे, ती पण 80% वगैरे सबसिडी आहे. गेले अनेक वर्ष या सगळ्या बाबी तिकडे सुरू आहेत. महाराष्ट्र सरकारमध्ये गेल्या 5-7 वर्षात या ज्या अवजारावरच्या सबसिडी वाढवण्यात आल्या, किंवा खास करून सिंचनाच्या विषयामध्ये स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल, याची या सबसिडीमध्ये 80% ही सबसिडी दिली, जाहीर केली. पण काय झालं माहिती आहे का, ही सबसिडी जाहीर झाली. आता सबसिडी जाहीर झाल्यानंतर ह्या ज्या कंपन्या आहेत, स्प्रिंकलर किंवा ड्रीप ह्या ज्या हे करणारे आहेत ना, त्यांनी किमती वाढवून टाकल्या. कारण काय, 80% तर सरकार देणार आहे, 20% विषय आहे, त्यामुळे वेगवेगळी कारणं सांगून त्यांनी किमती वाढवल्या. तिकडे घेताना तर तुम्हाला 100% पैसे सरकार त्या माणसाला द्यावे लागतात आणि तुमचे पैसे हे तुमच्या खात्यावरती जमा होतील. आता आपल्याला आश्चर्य वाटेल, गेल्या 2 वर्षापासून असे अनुदानाचे पैसे शेतकऱ्याला मिळालेले नाहीत. मंजूर आहे सबसिडी, पैसे नाहीत, पैसे आल्यावर मिळतील. ते कधी मिळतील? कारण लाडकी बहीण योजना या सगळ्या योजनांमध्ये सरकारचे पैसे खर्च व्हायला लागले आहेत आणि मग शेतकऱ्यांचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाहीत. आता शेतकऱ्यांचा हा जो आवाज आहे ना, तो आवाजच सरकारपर्यंत पोहोचत नाही. सरकारला सत्तेत यायचं कसं, निवडून कसं यायचं याचं गणित पाठ झालंय. आणि एकदा निवडून आल्यानंतर 5 वर्ष सत्तेत राहता येतं, पुन्हा निवडणुकीच्या वेळी बघू असा विचार सरकारमधली मंडळी करतात आणि त्यामुळे पुन्हा शेतकऱ्याची अवस्था ही अतिशय अडचणीची होते. या प्रश्नांकडे नीट गांभीर्यानं पाहिलंच जात नाही. शेतकऱ्यांना दिलं जाणारं अनुदान असेल, त्या ज्या सगळ्या सोयी सवलती आहेत, बघतोच ना आपण, सोयाबीनचं हमीभाव खरेदी केंद्र काय होत आहे, सोयाबीन काय हो, सगळ्याच विषयातले जे हमीभावाचे विषय जाहीर केले जातात ते मिळत नाही आहेत. 5 रुपये 10 रुपयाने भाव वाढला की ओरड होते. मध्यमवर्गीयांच्या काळजीपोटी सरकार मग विदेशातून माल आयात करतं, देशांतर्गत भाव पडतात आणि शेतकऱ्यांची कोंडी होते. मग सगळ्या गोष्टी होत असताना या प्रश्नांकडे पाहायला कोणालाही वेळ नाही. ना शेतकरी संघटनेचे हे तथाकथित नेते आहेत त्यांना वेळ नाही आहे. शेतकऱ्यांच्या नावावरती हे नेते मोठे झाले, शेतकरी आहे तसाच आहे. म्हणजे नवीन कोणीतरी अजून दरवेळेला संघटना वेगळ्या फुटतात, कोणीतरी वेगळे. RPIपेक्षा आता शेतकरी संघटनेची शकला अधिक झाली आहेत, नेते भरपूर झालेत. ह्या प्रत्येक नेत्याकडे आंदोलन करायला, आरडाओरडा करायला पैसे येत असतात, गाड्याघोड्या येत असतात, शेतकऱ्यांचे प्रश्न काही सुटत नाहीत आणि त्यामुळे मग शेतकऱ्याला एक निराशा मोठ्या प्रमाणावर वाढली आहे, त्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे आणि त्यातून ते चिंताग्रस्त होत आहेत, अनेक समस्या निर्माण होत आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.